City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील तहसील कार्यालयातील मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांच्या गैरकारभारावर पांघरून घालण्यासाठी आणि त्यांच्या चौकशी संदर्भात मागितलेल्या न्यायालयीन कामकाजासाठी ज्या नियमानुसार दिलेल्या अर्जाला तलाठी आस्थापनाचे अव्वल कारकून धनवटे यांनी केराची टोपली दाखवली आहे. दरम्यान अर्जदारानं विभागीय आयुक्तांकडे तक्रार केली असता अर्जदारास माहिती अवगत करण्याचं पत्र प्राप्त झालंय. सरकारी कामकाजात पारदर्शकता यावी म्हणून राज्य आणि केंद्र सरकारनं सामान्य नागरिकांना आपल्याला हवी असलेली माहिती मिळावी यासाठी माहितीचा अधिकार दिलाय. मात्र कार्यालयातील काही अधिकारी कर्मचारी एकमेकांचा गैरकारभारावर पांघरून घालताना दिसत आहेत. त्यापैकी तहसील कार्यालयातील मंडळ अधिकारी विजय टेकाळे हे मंडळ अधिकारी आपल्या दबावाखाली गैरकारभार करत असल्याचा आरोप आहे. त्यांच्या विरोधात चौकशी संबंधित न्यायालयीन कामकाजासाठी माहितीच्या नकला मागवण्यात आल्या होत्या, परंतु तलाठी आस्थापनाचे अव्वल कारकून धनवटे यांनी टेकाळेंच्या विरोधात भ्रष्टाचाराच्या संबंधित अर्जाला नाकारले. धनवटे यांनी अधीक्षक यांच्याशी संगनमत करून सदर अर्जावर स्वाक्षरी घेऊन माहिती पुरवता येणार नसल्याचं पत्रात म्हटलंय. परंतु अर्जदारानं विभागीय आयुक्त कार्यालयात याबाबत अर्ज सादर केला असता जिल्हाधिकारी आणि तहसील कार्यालयाला माहिती पुरवण्याबाबत सुचवण्यात आलंय. हे विशेष. नेहमी चर्चेत असलेले मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांच्यावर झालेल्या अनेक तक्रारींवर बुलढाणा एसीबी कडून गोपनीय चौकशी पण झाली असून त्यातही पन्नासच्या वर भ्रष्टाचारातून कमवलेली सातबारे मिळून आलेत आणि खुल्या चौकशीत सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनने विजय टेकाळे आणि त्यांच्या नातेवाईकांच्या नावे असलेले शेकडो सातबारे हे एसीबी यांना दिले असून विजय टेकाळे यांच्यावर नियमबाह्य केलेल्या कामातून कमवलेली करोडो रुपयांची चल अचल संपत्ती शासन जमा करून टेकाळे यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून जोपर्यंत गजाआड होत नाही तोपर्यंत आमचा पाठपुरावा सुरूच राहणार आहे. City news Buldhana.